हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज पुन्हा एका लग्नाला दौरा आहे. तर आजचं लग्न खूपच लांब आहे आणि आज तिकडची पद्धत कशी आहे तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तर चाललो आहे लग्नाला आणि आज संगमनेर भागात लग्न आहे, कारण संगमनेरलाच लग्नाला चाललो. तर जायला पण लग्झरी आहेत. हे बघा, आता गाडीत बसलेलो आहे. घरून आवरता आवरता ब्लॉग घे स्टार्ट करायलाच वेळ भेटला नाही. तर आता म्हणलं चला यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगू की आज लग्नाला परत एकदा दौरा आहे. तर घरून आवरून इथं घाई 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 पळत आलो आणि इथं आलो आणि गाडीत येऊन किती वेळ झाला बसलो, एक तास झाला आहे गाडीत येऊन बसलेलो, तरी गाडी ढाळना. घरचं अर्ध काम आवरले, अर्ध राहून दिलं आणि बसलोत गाडीत येऊन. लवकर जायचं लवकर जायचं म्हणून त्याच्यामुळं सगळंच काम अधुरं अधुरं झालं. आणि आता पुढं चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. तर आता वाजले तीन आणि आत्ताशी इथं पोहोचलो.
वधूवर मंचावर सुंदर अशा एंट्रीच्या साथीनं या ठिकाणी येत आहेत.
थोडंसं फ्रेश झालं, तोंड हात पाय धुवून आणि आता लग्न मंडपात बसलो. आता पावणे तीन वाजले, कवा शिकलं लागत काय माहिती.
हॅलो, अरुण शेठ तारणे यांनी मंचावर यायचं आहे.
प्रेम कोई हम और न जाने, राम के रूठे राम के मारे, राम की आकी करुण कहानी. हो एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया।
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम.
कहना चाहूं तो क्या कहूँ, किसी ज़बान नहीं वो रफ्त ही नहीं कि दिल में तो हंसा तुम्हें बता सकूं। अगर कहूँ तुम सा हसीं कायनात में नहीं है कहीं, तारीफ में भी तो कहीं है कुछ भी नहीं। तुमको पाया है तो जैसे खोया। या ठिकाणी लहराता आंचल.
दोन मिनिटात आपलं आशीर्वाद द्यायचे आहेत वधूवरांना.
या ठिकाणी आपण फार वेळ थांबलात. या दोन्ही नवदाम्पत्याचं साक्षी आणि अमोलचं या ठिकाणी विवाह संपन्न होत आहे. आपण बराच वेळ थांबला, जास्त वेळ नाही घेता यांना शुभ आशीर्वाद देतो. माझ्या परिवाराच्या वतीनं, आशीर्वाद परिवाराच्या वतीनं यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावं.
गणनायकं गजमुख मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरद.
भाऊ म्हणाला आता मी कधी रुसणार नाही. अमोघ कशी साक्षी निराळी. अहो माय पित्याची खरंच माया निराळी. शुभ मंगल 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 शुभ.
विनंती आहे, ज्यांनी जाऊ नये. त्याचबरोबर आसनाचा अपमान होईल असा काही कृत्य करू नये. धन्यवाद. जय श्रीराम.
जे कोणी मान्यवर भोजन करायचे राहिले आहे त्यांना विनंती आहे भोजन करून घ्यावे. आई होई.
तर या जेवण करायला आज जेवण म्हणजे एकादशी, खिचडी खायला.
नाही म्हणता येत नाही ना, ज्याला उपास नाही त्यांनीच आणून टाकले खिचडी पहिले.
चला घरी जायची घाई झाली, जेवण केले आणि निघालो घरी. आता एक तर वाजून गेले साडेचार. तर आता असंच बघा लांबून घाई घाई लग्नाचं मंगल कार्यालय चाललोय आता संगमनेरमध्ये. संगमनेर ज्यांना ज्यांना बघायचं त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने संगमनेर दाखवते आता, जेवढं गाडीतून दिसेल तेवढं.
काय बरंच लागत आजचा या वार एकादशी आहे ना, तर आज उपवास जास्त बाया माणसं जास्त, बाया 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 जास्त, माणसं पण भरपूर.
लोक कोणते खाऊ राहिले कोणाला खिचडी?
चांगलं आहे
आणि ते प्रत्येक लोक आले.
नाही ना, तुझ्या हाताने धरला ना त्याच्यामुळे. कस काय सटकन मी धरलाय त्याला.
केलं नव्हतं एकदा.
नाही ना, आपलं फोनच नाही झालं.
नाही नाही, लावलेला आहे, आपला नाही झाला, नाही बोललेला आहे. मला वाटतं नगरला बी बोलला होता एकदा.
नाही, नगरचं आपलं म्हणजे नगरचं काय होतं, तुम्ही एकदा ते नगरला आले का त्याच्या नंतर परत आपलं होतच नाही झालं.
नंतर आपलं
पण मग मी मी म्हणलं, पण समजा नाही का नंबर, तर मग काय होतं, फिट झाला असतं एवढं आपलं बोलणं जर झालं.
नाही नाही, त्याला नाही, मी त्याला बऱ्याच वेळेस घरी जाऊ आजारी पडला का पोरं आपला मला म्हणतो, मला हा
हा?
मग काय केलं, पगार एक दोन अमावस्याला मी त्याला म्हणलं, त्याच्यापाशी राहायचं ते दाद्या गौतम होते, लेकरं जेवण करत देवस्थानापाशी. मग त्याला जसे करमायचं लागलं तर मग ते त्याला च- चालायला त्याला दम लागायचा ना, असं करून करून मग ते नंतर टाकाच लागला व्हायला.
ते घाबरले माहिती का? हा.
मग म्हणतात नाही नाही बरोबर बरोबर. मी म्हणलं असंच आपण एखाद्या दिवशी मान बांधतो नाही एक चक्कर मारली. मग नाही झाला ते काही फक्त मग काय व्हायचं त्याला प- असं त्याला काय वाटायचं, मला म्हणायचं जशी दुपार त्याला आहे ना चक्कर मारायचा माया गप्पा मारायचा.
हा, तुम्ही घेतला.
असं जाऊन आपलं ते याच्या खाली हा.
हा.
मोर बघा, ऊसाची लागवड चालू आहे बघा. मालकाचं काम, बेणं दाबायचं काम चाललंय. आणि मोर बांधावर उभा राहून त्यांची गंमत बघतोय. तुम तर या जेवण करायला आज जेवायला वाजले सव्वा चार दुपारचे आणि जेवायला लय उशीर झालाय, कारण इथं वावरात आहे ना त्या सऱ्यांनी गहू टोपीलाय, तर जेवायला थोडा उशीरच झाला. तेवढं होस तर जेवायलाच बसू वाटाना. मालकाचं चाललं इकडे बेणं दाबायचं काम. पाच सहा साऱ्या पसारल्या तेवढं प हे करून घ्यायचं म्हणतात, पस दाबून घेतो. आणि इथं मोर कसा हे करत होता, बांधावर उभा राहून आमची गंमत बघत होता. तर ते दाखवतो तुम्हाला, तुम्ही व्हिडिओत पाहिलंच असेल तो कसा गंमत पाहत होता. तर अशी असते शेतकऱ्याची फजिती. सव्वा चार वाजले आज जेवायला, पण जेवायला जेवण पण जायना, भूक तर लई लागली होती, जेवण जायना, पण म्हणलं थोडंसं खावा. आता परत घरी जाऊन शेळ्या सोडायच्यात, कारण मला लसूण लावायचाच होता, पण लसूण लावायला आता टाईम नाही. आता उद्या सकाळी लसूण लावीन. आता मला बेन जावी म्हणलं मला जावंच लागणार घरी शेळ्या सोडायला. त्यांना एवढ्या दहा बारा साऱ्या दाबून येऊस तर ते होस तर दिवस मावळून शेळ्यांना काल खाल काही नव्हतं, आज काही नाही. मग आता चला पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा. एवढी लागवड झाली, अजून एवढी राहिली. आता हे उद्याच्याला टप्पा घ्यावा लागणार आहे, कारण आज मला याच्यात गहू लावायलाच अख्खा दिवस गेला.
दाबायचं काम चाललंय मालकाचं लगेच. मी अख्खी सरीन सरी गहू लावला, त्याच्यामुळे मला टाईम लागला. जाऊ दे आता उद्या होईन काही. घरी आता शेळ्या सोडायला, शेळ्यांना कालच्या धरून खायला काही नाही, कमी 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 त्या शेळ्या होत खराब होत चालल्यात. लसूण लावायचं पण ते म्हणले आता नको लावू, नंतर लाव, उद्या आजच्या दिवस जाय शेळ्या सोडायला. मग आता आले शेळ्या सोडायला, उद्या सकाळी परत लसूण लावायचं त्यांना, तेवढं राहिलेलं बियाणं पसरू लागायचं. मग काम संपलं असं नाही, मग वरच्या वावरात ड्युटी चालू. वरच्या वावरात कापूस वेचायचा, रान मोकळं करायचं, कांदे पेरायचे. काम एक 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 चालूच असतं शेतकऱ्याचं, बंद होतच नाही. पण एवढंच आहे का एखादं काम लय टेन्शनचं असतं आणि एखादं काम विना टेन्शनचं असतं. पुढून गाडी आली. आता जवळजवळ साडेचार वाजता आलेत. जेवायला घेतलं, मस्त भूक लागली, जेवायला घेतलं पण जेवणच गेलं नाही. दोन तीन घास बळच खाल्ले रपा रपा. त्यांना परत दोन चार ऊस ख पुढं टिपरं कमी पडले तेवढे खांडून दिले. म्हणलं चला आता ओवी शेळ्या सोडावंच लागणार तर आपल्याला, आणि तेव्हा सोडावंच लागणार, कारण त्यांना तर तेवढं दाबल्याशिवाय येता येणार नाही. म्हणून म्हणलं चला आता आपलं. तर चला मग पुढं व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.